आळंदीहून पंढरपूरकडे निघालेला संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा येत्या सहा तारखेला नीरा नदीच्या काठावर विसवणार आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना नीरा नदीमध्ये स्नान देखील घातलं जाणार आहे. त्याचबरोबर या वारी सोहळ्यातील अनेक वारकरी नीरा नदीमध्ये स्नान करत असतात. मात्र नीरा नदीचं पात्र जर पाहिलं तर आत्ता अत्यंत अस्वच्छ पात्र झाल्याचं पाहायला मिळते. नीरा नदीच्या ब्रिटिशकालीन पुलाच्या पूर्वेकडील जर भाग आपण पाहिला तर पाहू शकता माझ्या पाठीमागच्या बाजूला आहे. या भागामध्ये पान वनस्पती किंवा पानकंदळ जास्त वाढलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जलपर्णीसुद्धा पाण्यामध्ये जास्त आल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे या ठिकाणी वारकऱ्यांना धोका होऊ शकतो, वारकऱ्यांना अपघात होऊ शकतो. अगदी नदीच्या पात्राच्या कडेला अनेक काटेरी झुडपेसुद्धा आपल्याला वाढलेली पाहायला मिळतात. त्याचबरोबर पाण्यामध्ये अनेक प्लास्टिक कचरा किंवा लोकांनी आणून टाकलेली घाण तशीच आहे, ती सुद्धा स्वच्छ करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी लोकांना जाण्यासाठी रस्ता नाही आहे. हा रस्ता पाठीमागच्या काळात किंवा हा जो भाग आहे ती दोन तीन वर्षापूर्वी स्वच्छ करण्यात आला होता. त्यामुळे या ठिकाणी वारकऱ्यांना आंघोळीला किंवा स्नान करण्यासाठी अत्यंत चांगलं परिस्थिती निर्माण झाली होती. त्याचबरोबर नीरा नदीच्या ब्रिटिशकालीन पुलाच्या पश्चिमेला जर पाहिलं या बाजूला आपण तर त्या बाजूला देखील दत्तघाट आहे. दत्तघाटाच्या अगदी समोरच जर आपण पाहाल तर त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात पान वनस्पती वाढलेल्या आहेत. अनेक कचरा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. अनेक त्या ठिकाणी खड्डे पण आहेत की ज्या ठिकाणी वारकऱ्यांना अपघात होऊ शकतो. प्रशासनाने याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष देणं गरजेचं होतं. पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी ज्यावेळेस या ठिकाणी पाहणी करता आले होते त्यावेळेस त्यांनी तशा प्रकारच्या सूचना देखील दिल्या होत्या. मात्र आता तीन दिवस उलटून गेल्यानंतर आणि पालखी सोहळा येण्यासाठी पाच दिवस बाकी असताना देखील या ठिकाणी कोणत्याही प्रकारची साफसफाई केल्याचं दिसत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात वारकऱ्यांना स्नानासाठी येत असताना अडचणींचा सामना करावा लागणार आहे किंवा या ठिकाणी वारकऱ्यांना अपघात देखील होऊ शकतो. त्यामुळे याकडे प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे.